maharashtra चे माजी पर्यावरण मंत्री आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते रामदास कदम यांच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी केलेल्या गलिच्छ आणि वैयक्तिक आरोपांच्या निषेधार्थ आज खेड शहरात तीव्र आंदोलन करण्यात आले. शिवसेना खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते यांच्या नेतृत्वाखाली महिला पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी जोडे मारो आंदोलन करून अनिल परब यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवलाय. अनिल परब यांनी रामदास कदम यांच्यावर वैयक्तिक स्तरावर आणि त्यांच्या कुटुंबावर घाणेरडे आरोप केल्याचा आरोप शिवसेनेच्या शिंदे गटाने केला आहे. राजकारण करताना वैचारिक विरोध अपेक्षित असतो, मात्र प्रत्येक वेळी कुटुंबावर टीका करून राजकारणाला गलिच्छ वळण देण्याचा प्रकार अमान्य असल्याचे मत आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलंय.
हा, मागे हो जरा, सगळे आले पाहिजे.
आज या ठिकाणी अनिल यांना जोडे मारो आंदोलन या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी maharashtra चे माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम यांच्यावरती घाणेरडे आरोप करून राजकारणामधील काम करणाऱ्यांवरती गलिच्छ असं वर्तन अनिल परब यांनी केलेलं आहे. आपण राजकारणामध्ये काम करताय, परंतु आपण काम करत असताना तुम्ही वैयक्तिक जे काय बोलताय ते इतर गोष्टी बाजूला ठेवा, परंतु आपण आज कुटुंबावरती येत आहे आणि दरवेळेला कुटुंबाला टार्गेट करून आपण एक वेगळं राजकारणाला मोड देत आहे. हे चुकीचं वर्तन आपण या राजकारणामध्ये करताय. आपण करत असलेलं राजकारण हे चांगलं असलं पाहिजे आणि चांगल्या दृष्टीने आपण केलं पाहिजे. दरवेळेला आपण कुटुंबाला टार्गेट करून आता परवा दिवशी सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या पत्नी यांच्यावर देखील त्यांनी घाणेरडे आरोप करून जे कृत्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी सर्वजण जोडे मारो आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.